अंजनगाव ते अकोट मार्गावर नाथवाडी फाटालगत 6 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान दोन दुचाकी समोरासमोर धडकल्याने अपघात झाला. या अपघातात प्रभुदास भिलावेकर वय 46 वर्ष, राहणार कोहा, तालुका अकोट, जिल्हा अकोला यांचा अंजनगाव येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर श्यामलाल यांची पत्नी फुलाबाई भिलावेकर किरकोळ जखमी झाल्या आहेत. सविस्तर वृत्त असे की अंजनगाव येथे दादासाहेब गायकवाड मुलांचे वसतिगृह येथे असलेला भिलावेकर दाम्पत्यांचा मुलगा शिकण्यासाठी असल्यामुळे त्याची भेट घेऊन परत आपल्या गावी परत जात असताना भिलावेकर यांच्या दुचाकीचा अकोटकडून येणारी भरधाव दुचाकीने अमोरासमोर टक्कर झाल्याने अपघात झाला. या अपघाताची माहिती मिळताच प्रहार संघटनेचे शुभम निमकाडे, सुजित काठोडे, अक्षय चिकटे, अंकुश पाचघरे, सागर मसने, विजय करडे, गोलू मसने यांनी तात्काळ जखमींना अंजनगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून रेफर केल्यामुळे पुढील उपचारासाठी नेण्याकरिता रुग्णवाहिका वेळेवर मिळाली नसल्याने जखमीची तब्येत आणखी बिघडत गेली. काही वेळानंतर रुग्णवाहिका उपलब्ध झाली आणि क्षणातच प्रभुदास भिलावेकर यांची प्रकृती अचानक बिघडल्याने उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. भिलावेकर यांच्या दुचाकीला समोरून धडक मारलेल्या दुचाकीचा व चालकाची अजूनपर्यंत माहिती मिळाली नसून तेही जखमी असल्याचे समजते. याबाबत पुढील तपास अंजनगाव पोलीस करीत आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.